रामराम मंडळी, गेली दोन चार दिवस सर्वच भागामध्ये मध्यम व चांगल्या स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये जो कांदा आपण घेतला होता त्यामध्ये तण छोट्याशा लहानशा प्रमाणामध्ये गवत येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तणनाशक मारण्याची हीच योग्य वेळ आहे. त्याचबरोबर पाऊस झाल्यानंतर कांद्यावरती बुरशीचे प्रमाण वाढण्याची किंवा पडण्याची दाट शक्यता असते. तर आपण बुरशीनाशक आणि तणनाशक हे दोन्ही डोस आपण एकत्र घेत आहे. त्यामध्ये टर्गा आणि गोल आपण हे तीस एम एल व पंचवीस एम एल याप्रमाणे घेत आहे व झिंटॅक व मस्टंग हे सोळा सोळा एम एल आपण पहिल्या डोसामध्ये घेत आहे. त्याचबरोबर त्यामध्ये एक लिंबू आपण कापून टाकत आहे. तर त्यांनी शक्यतो आपण शुद्धच पाणी वापरलं पाहिजे. याप्रमाणे आपण कांद्याला हा पहिला तणनाशक आणि बुरशीचा डोस देत आहे. हा दिल्यानंतर एक चार दिवसामध्ये आपण कांद्याला हे खत टाकलंच पाहिजे, कारण आपला कांदा जवळपास आता एक महिन्याचा तीस दिवसाचा होत आहे. त्या जर आपण आता जर खत जर लेट केलं तर त्यामध्ये पुढं भेटणारं कांद्याला ॲव्हरेज, कांद्याची होणारी साईज, कांद्याचा कलर यामध्ये आपल्याला प्रादुर्भाव पाहायला भेटतो. त्याच्यामुळे खत कोणतं वापरायचं, त्याचं प्रमाण किती असेल हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेल. अशाच सगळ्या माहिती मिळण्यासाठी शेतीविषयक किंवा रुचकर माहितीसाठी aaplavinu bhau YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.